डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सवाचे अध्यक्ष गणेशजी मोरे, तालुका पत्रकार संघाचे सचिव, कवी, पत्रकार आणि साहित्यिक विठ्ठलजी शिरशे, सावित्रीबाई फुले महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राचार्य आमचे मित्र अरविंदजी कांबळे सर, पोलीस पाटील कडुबा पवार, आपल्या नगरीचे माजी नगरसेवक तथा भावी नगराध्यक्ष म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो असे युवराजजी बनकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक धनेंदर सर आणि या कार्यक्रमाचं सुंदर असं सूत्रसंचलन करत असणारे आमचे तरुण मित्र नरेश सोनवणे, आमचे भागवत मामा आणि जमलेल्या माझ्या बहीण आणि भावांनो, पुस्तक माणसाचं मस्तक संपन्न करतं, पुस्तक माणसाचं मस्तक संपन्न करतं आणि संपन्न झालेलं पु मस्तक कुणाचं हस्तक होत नाही, म्हणून नेहमी पुस्तक वाचत जावं. हा संदेश देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या नावानं हे सार्वजनिक वाचनालय आहे ते सहकार महर्षी लोकनेते बाळासाहेब पवार यांच्या स्मृतीस सर्वप्रथम अभिवादन करतो. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेचं आपण नियोजन करून अभ्यास करत आहात. वीस ते बावीस मिनिटामध्ये मी माझे विचार या ठिकाणी संपवणार आहे. तुम्हाला काही गोष्टी आपल्याला माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रो रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव सुभेदार रामजी सपकाळ, आंबावडेचे म्हणून आंबेडकर असं नाव. आता मूलतः मला विषय देण्यात आलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ग्रंथप्रेम किंवा ग्रंथप्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा, कोणत्याही संस्कार ज्यावेळेस माणसाची पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व तयार होतं, त्याची मुळं बालपणात असतात. आपण ज्या कुटुंबात वाढतो, ज्या समाजात राहतो, ज्या लोकांशी मैत्री करतो, त्यावरून आपली पर्सनॅलिटी, आपलं व्यक्तिमत्व तयार होत असतं. बाबासाहेबांची जी पर्सनॅलिटी, सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही जी झाली ती ती कुटुंबातून सुरुवात झालेली. सुभेदार रामजी बाबा इतके गुणसंपन्न आणि वाचनाची आवड असणारे माणसं होते की ब्रिटिश सरकार म्हणलं की या हुशार माणसाला आपण सुभेदार पदावर न ठेवता आपण यांना शिक्षक बनवूत, मुख्याध्यापक बनवूत, म्हणजे जे काही मिलिटरीतले मुलं आहेत, ज्यांची मुलं आहेत त्यांना हे संस्कार करू शकतील. वाचनाची गोडी बाबासाहेबांना लहानपणापासून जर कुणी लावली असेल तर ती रामजी बाबांनी लावली. कशी लावली गोडी तुम्हाला माहीत आहे? मुंबईमधली जी चाळ आहे त्या चाळेमध्ये आठ बाई आठच्या खोलीमध्ये बाबासाहेब आणि त्यांचं कुटुंब राहायचं. चाळ म्हटलं की गर्दा, गोंधळ आणि दाटीवाटी. बारा एक वाजेपर्यंत सगळा गोंधळ चालायचा. रामजी बाबा दोन वाजेपर्यंत जागायचे, पहाटे दोन वाजेपर्यंत. आणि दोन वाजले की छोट्या भिवाला, भीमरावांना उठवायचे, अभ्यासाला बसवायचे आणि नंतर आपण झोपायचे. विचार करा, आजही रामजी बाबांचा हा आदर्श जर आपण घेतला वडील पालकांनी तर हे लक्षात येतं की दोन वाजेपर्यंत जागणारा माझा मुलाला अभ्यासाला बसवायचंय, म्हणजे विचार करा तुम्ही, ही दानत त्यांच्यात होती. बाबासाहेब आपल्या आठवणीत म्हणतात की असं कधीच झालं नाही की मला हे पुस्तक पाहिजे होतं आणि माझ्या बाबांनी मला आणून दिलं नाही. परिस्थिती जेमतेम होती. अशा वेळेस मंजुळा आणि तुळसा नावाच्या दोन बहिणी बाबासाहेबांना होत्या आणि त्या मुंबईतच दिलेल्या होत्या. मुंबईत दिलेल्या ह्या बहिणीकडं रामजी बाबा जायचे, चालत जायचे आणि त्यांच्याकडून दोन तीन रुपये आणायचे. अनेक वेळा तुळसाकडं पैसे नसले तर मंजुळेकडे जावं लागायचं आणि मंजुळेकडे नसतील तर तुळशीकडे जा जावं लागायचं. म्हणजे त्या ठिकाणी त्यांना चालत जावं लागायचं आणि कधी कधी दोघीकडेही पैसे नसले तर मग पंचायत व्हायची. अशा वेळेस ते लग्नामध्ये जो काही दागिना दिलेला आहे त्या दागिना मागायचे, तो दागिना बहिणीही आपला भाऊ वाचणार आहे. बघा, आपल्या भावाला ग्रंथ आपल्याला पुरवायचेत म्हणून निसंकोचपणे दागिना गळ्यातला काढायच्या आणि रामजी बाबांकडे द्यायच्या. रामजी बाबा काय करायचे, त्या दागिना घ्यायचे आणि सावकाराकडे जायचे. सावकाराकडे तो दागिना घाण ठेवायचे आणि सावकाराकडे गा घाण ठेवल्यानंतर त्याच्यातून पैसे उचलायचे आणि पुस्तक खरेदी करायचे आणि संध्याकाळपर्यंत बाबासाहेबाच्या हातामध्ये ते पुस्तक द्यायचे. बाबासाहेब बी असे जिद्दी होते की हे पुस्तक रात्रभर वाचून जर रात्रीत नाही संपलं तर शाळेच्या व्यतिरिक्त जी वेळ मिळेल त्याच्यामध्ये ते पुस्तक वाचून पूर्ण करायचे. बाबासाहेब एकोणावीसशे सातला मॅट्रिक परीक्षा पास झाले. तुम्ही म्हणता मॅट्रिक परीक्षा तर आता सर्वसाधारण आहे. एकोणावीसशे सातला पास झाले, सव्वाशे वर्षापूर्वी. मॅट्रिक परीक्षा तृतीय श्रेणीमध्ये बाबासाहेब पास झाले. चाळीतल्या सगळ्या लोकांनी विचार केला की आपल्या चाळीतून झालेला हा एकमेव मॅट्रिक पास मुलगा आहे, आपण काय करू, सत्कार करू. रामजी बाबाला म्हणले आपण सत्कार करायचा आहे. रामजी बाबांनी विरोध केला, म्हणले असाच जर आपण सत्कार केला तर त्याच्या मोठेपण त्याच्या डोक्यात घुसल आणि तो अभ्यासापासून परावृत्त होईल, म्हणून आपण काय करायचं, सत्कार नाही करायचा. परंतु चाळीतले लोक ऐकले नाहीत आणि कृष्णाजी अर्जुन केळुसकर नावाचे गुरुजी हेडमास्तर त्यांच्या हस्ते चाळीतल्या लोकांनी सत्कार केला. आता हे सांगायचं तात्पर्य का म्हणून आहे, या बाबासाहेबांना जे पहिलं पुस्तक भेट मिळालं ते होतं बुद्ध चरित्र, गौतम बुद्धांचं चरित्र. म्हणजे असं म्हटलं जातं की बाबासाहेबांच्या वैयक्तिक आयुष्यातला भेट दिलेला हा पहिला ग्रंथ होता. तो बाबासाहेबांनी एवढा जपून ठेवला, त्याचं वाचन केलं आणि वाचन केल्यानंतर गौतम बुद्धांच्या विचारधारेकडं ते वळले आणि वाचनाची प्रचंड आवड बाबासाहेबांना निर्माण झाली. तिथंच एक गार्डन होतं, तिथून दहा मिनिटाच्या अंतरावर बाबासाहेब ज्या चाळीत राहायचे तिथून दहा मिनिटाच्या अंतरावर एक गार्डन होतं. बाबासाहेब रोज चार वाजता गार्डनमध्ये जायचे, चार ते नऊ म्हणजे रोज पाच घंटे बाबासाहेब त्या उद्यानात जायचे, गार्डनमध्ये जायचे आणि झाडाखाली अभ्यास करायचे आणि संध्याकाळ झाल्यानंतर जो सार्वजनिक दिवा आहे त्या दिव्याखाली वाचत बसायचे. केळुसकर गुरुजी रोज संध्याकाळी इव्हनिंग वॉक म्हणून मुंबई मोठमोठ्या शहरामध्ये मॉर्निंग वॉक जसा असतो सकाळी फिरण्याची प्रथा, तशी संध्याकाळी फिरण्याची प्रथा मोठमोठ्या शहरामध्ये आहे. केळुसकर गुरुजी त्या ठिकाणी जायचे आणि बघायचे तर पाच पाच तास हा मुलगा अभ्यास करतोय म्हणून त्याला म्हणजे भीमरावांना भिवांना छोट्या जवळ घ्यायचे आणि जे वाचलं त्याच्यावर चर्चा करायचे. काय वाचलं तू, तुला काय समजलं, मग त्याच्यात काय आहे हे त्यांना सांगायचे. आणि स्वतःपाशी जे ग्रंथ असतील ते सर्वची सर्व ग्रंथ बाबासाहेबांना ते वाचायला द्यायचे. बाबासाहेब लहानपणी असे घडले. म्हणजे बालपणी काय काय म्हणजे बाबासाहेब म्हणतात, माझ्या वडिला एवढं बाबां एवढं आयुष्यात मला कोणत्याच गुरुजीनं शिकवलं नाही. बघा, खूप महत्वाचं विधान आहे.
काय शिकवलं? तर्खडकरांच्या भाषाशास्त्रावरचे पुस्तकं आपल्या लायब्ररीत आहेत वरती. याचे तीन खंड बाबासाहेबांना मुखपाठ होते. कोणता शब्द कसा उच्चारायचा, कोणता शब्द कोणत्या ठिकाणी एकदम परफेक्ट बसवायचा, याचं ज्ञान, व्याकरणाचं ज्ञान कुणी शिकवलं होतं? रामजी बाबांनी शिकवलं होतं. एवढंच नाही तर रामजी बाबांनी कबीरांचे दोहे, संत तुकारामांचे अभंग, वेगवेगळ्या मा जे संत आपल्या भारतात आणि देशात होऊन गेले त्यांचे अभंग बाबासाहेबांना तोंड पाठ होते. संध्याकाळ झाली, जेवणं झाले नऊच्या नंतर की एक दीड तास दोघजण बाप लेक काय करायचे? अभंग आणि दोहे म्हणायचे. तुम्ही जब्बार पटेल यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा चित्रपट कुणी बघितला का? ज्यानं बघितला त्यानं हात वर करा फक्त. एकानंही बघितला नाही, काही हरकत नाही. हां, सरांनी बघितला आहे फक्त. नक्की चित्रपट बघा. मी माझ्या आयुष्यात सांगतो, ज्या ज्या वेळेस फ्रस्ट्रेशन येईल, नैराश्य येईल, अडचणीत वाटल, त्या त्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब्बार पट पटेल निर्मित हा चित्रपट बघतो. इतका इन्स्पायर करणार आहे, इतका प्रेरणा देणार आहे की मी तुम्हाला निश्चित सांगतो, तुम्ही सगळ्यांनी चौदा तास अभ्यास केला आहे. केला ना? काय अनुभव आला? आनंददायी का नाही? आनंददायी. बघा, बाबासाहेबांनी एक दिवस चौदा तास अभ्यास केला नाही, रोज अठरा तास अभ्यास करायचे आणि वर्षोनवर्षे करायचे. बघा, आपल्याला बाबासाहेबांसारखं जर व्हायचं असेल तर हा डे, वाचन डे रोज साजरा करावा लागणार आहे. त्यावेळेस बाबासाहेबांसारखं किंवा त्या वाटेचे वाटसरू आपण होऊ शकू. म्हणून चौदा ते अठरा तास रोज अभ्यास करा. तुमचं जे ध्येय आहे ते ध्येय निश्चित पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरी गोष्ट सगळ्यात म्हणजे आपल्याला माहिती आहे, कुणी ताजमहल बांधला, कुणी राजमहल बांधला, कुणी मंदिरं बांधले, कुणी मस्जिदी बांधल्या, पण बाबासाहेबांनी पुस्तकासाठी घर बांधलं. कमाल आहे की नाही? त्या घराचं नाव होतं राजगृह.
तुम्ही जर मुंबईला दादर विभागामध्ये हिंदू कॉलनी नावाची एक कॉलनी, त्या कॉलनीत जर गेलात तर दोन ताळी आपली जशी ही वाचनालयाची इमारत आहे ना, अगदी अशीच इमारत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा, या इमारतीच्या खालच्या मजल्यावर बाबासाहेबांचं कुटुंब राहायचं आणि वरचा सगळ्याचा सगळ्या मजल्यावर पुस्तकं राहायचे. बाबासाहेब त्या ग्रंथालयामध्ये म्हणजे कुठंच थांबायचे नाहीत. वेळ मिळाला तिथंच जाऊन वाचत बसायचे, जेवणसुद्धा तिथंच करायचे, कुणी आलं चर्चासुद्धा तिथंच करायचे. या ग्रंथालयामध्ये बाबासाहेबांच्या खाजगी मालकीची पन्नास हजार पुस्तकं होती. म्हणजे लक्षात घ्या, पन्नास हजार पुस्तकं वाचलेली, नोट्स काढलेली, म्हणजे स्वतःची पन्नास. अमेरिकेत गेले, लंडनला म्हणजे <coughs> इंग्लंडला गेले, तिथं तर लाखो पुस्तकं बाबासाहेबांनी वाचली. आता ह्या ग्रंथालयाचं वैशिष्ट्य काय होतं? बाबासाहेबांच्या पश्चात या ग्रंथालयामध्ये कुणीही जाऊ शकत नव्हतं. पुस्तकावर केवढं प्रेम, अजिबात परवानगी नाही. बाबासाहेब असतील तर परवानगी. एकदा घडलेली घटना आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंनी सहसा रेगे यांना फोन केला आणि म्हटले, म्हणजे त्यावेळेस तार होती, की मला हे हे पुस्तक पाहिजे. ससा रेगे यांनी सांगितलं पुस्तक मिळेल पण बाबासाहेबांची परवानगी घ्यावी लागेल. एकदा बाबासाहेबांच्या भेटीला पंडित ने पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान आले आणि सांगितलं की मला हे पुस्तक पाहिजे. बाबासाहेब म्हणले द्या, काही हरकत नाही. तवा ससा रेंगेंनी हे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजे पंतप्रधानांना पुस्तक दिलं. हे लक्षात घ्या, किती प्रेम असावं पुस्तकावर, बाबासाहेबांसारखं प्रेम पुस्तकावर असावं. पुढची म्हणजे बाबासाहेबांचा एकूण इतिहासच जर बघितला, आता दुसरी घटना बघा, म्हणजे पुस्तकासाठी घर बांधणारे बाबासाहेब आणि पुस्तकापोटी घर विकणारे बाबासाहेब, अद्भुत रसायन आहे. बाबासाहेबांनी चार मिनार नावाचं घर दादरच्या याच परिसरामध्ये नव्याण्णव नंबरचा प्लॉट होता, हा प्लॉट त्यांनी घेतला. हा प्लॉट बाबासाहेबांना विकावा लागला. काय कारण आहे?
एकोणावीसशे अठ्ठावीसला ब्रिटिश सरकार म्हणलं की आता भारताला आपल्याला राजकीय स्वातंत्र्य काही अधिकार द्यायचे. एक आयोग नेमला. हा आयोग होता सात लोकांचा. या सात लोकांपैकी बाबासाहेब एक होते ह्या आयोगावर. आता बाबासाहेबांकडे अनेक पुस्तकं होती, पण संविधानाच्या दृष्टीनं पुस्तकं नव्हती. मग बाबासाहेबांनी काय केलं, सहा सात तारखेला बाबासाहेब मित्रांकडे गेले. मित्रांनी चारशे रुपये दिले. मग दिल्लीला गेले आणि दिल्लीला तारकपूर तारकपूरवाला बुक सेलर्स नावाचं एक दुकान आहे, त्या दुकानावर गेले. त्याच्याकडे गेल्यानंतर साडेआठशे त्यावेळेसचे रुपये दे, लक्षात घ्या, साडेआठशे रुपये त्यावेळेसच्या पुस्तका पुस्तकं आणले. आणि पुस्तकं आणल्यानंतर नऊ तारखेला बाबासाहेब म्हणले, आता मी या खोलीत थांबतोय, बाहेरून कुलूप लावायचं, एका खिडकीतून चहा आणि जेवण द्यायचं. बाबासाहेबांनी चौदा दिवस स्वतःला खोलीत कोंडून घेतलं आणि फक्त झोपतील तेवढेच काय, बाकीचा सगळा वेळ वीस ग्रंथाचं म्हणजे दे जगातल्या वेगवेगळ्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि त्याच्या नोट्स काढल्या. का काढल्या? तर बाबासाहेबांना माहीत होतं की आपल्याला ब्रिटिश सरकार आता राजकीय अधिकार देणार आहेत, त्यावेळेस वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा होणार आहे आणि ही चर्चा करताना आपलं वाचन नसेल तर चर्चेत भाग घेता येणार नाही, म्हणून बाबासाहेबांनी हे केलं. आता हे साडे साडेचारशे रुपये त्यांची उधारी. पुढं मुंबईमध्ये चार बुक स्टॉल होते, या चार बुक स्टॉलची उधारी. पुण्यामध्ये दोन बुक स्टॉल होते, त्या दोन बुक स्टॉलची उधारी. आणि नंतर दिल्लीला जवा जवा जातील तारकपूरवाल्याकडं त्या त्यावेळेसची पुस्तकाची उधारी. अशी उधारी मिळून आठ ते नऊ हजार रुपये त्या काळात झाली. बाबासाहेबांपुढं प्रश्न पडला की ही उधारी तर द्यायची, राजगृह बांधलेलं आहे, माहिती आहे आपल्याला घर बांधलेस कशी परिस्थिती होती. मग त्यांच्या पुढं पर्यायच उरला नाही आणि बाबासाहेबांनी तारकपूर नावाचं जे प्लॉट आहे, घर आहे, ते अक्षरशः पुस्तकापोटी विकलं. म्हणजेच जगातला असा एकमेव महामानव आहे की ज्या महामानवानं पुस्तकासाठी घर बांधलं आणि पुस्तकासाठी घर विकलं. बाबासाहेब इन्स्पायर आपल्यासाठी काय?
बघा, आचार्य आत्रे म्हणतात, मी बाबासाहेबांच्या राजगृहात गेलो. नवयुग नावाचे जसे आपले शिरसे साहेब पत्रकार आहेत तसे एक संपादक होते आचार्य आत्रे, तुम्हाला सगळ्यांनाच नाव माहीत आहे. नवयुग नावाचं एक दैनिक होतं आणि त्याचे संपादक होते. ते बाबासाहेबांच्या भेटीला गेले आणि बाबासाहेब ग्रंथालयात घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी लेख लिहिला. त्या लेखात असं सांगितलं आत्रेंनी की बाबासाहेबां एवढा प्रकांड पंडित जगाच्या पातळीवर एकही नाही. मी जेव्हा राजगृहात गेलो त्यावेळेस बाबासाहेब राजगृहात राहत नव्हते, तर पुस्तक उरलेल्या जागेवर बाबासाहेब राहत होते. म्हणजे जी काही पुस्तकं आहेत त्याच्यावर ते राहत होते. पुढं ते म्हणतात बाबासाहेब म्हणजे ग्रंथालय आणि ग्रंथ म्हणजे बाबासाहेब. इतकं नातं त्यांचा अडूल आहे. बाबासाहेबांचं हे सगळं जीवनचरित्र आपल्याला काही वेळ जास्त झाला नाही ना. परदेशात जेव्हा ते शिकायला गेले, म्हणजे इंग्लंडला अमेरिकेला शिकायला गेले बाबासाहेब, गेल्यानंतर काय करायचे? अठरा अठरा तास अभ्यास करायचे. इंग्लंडमधली एक घटना आहे. काय घटना आहे? दोन घटना आहेत इंग्लंडमधल्या. त्या दोन तीन घटना या सांगतो कारण तुमच्यासाठी इन्स्पायर करणारे आहेत, तुमच्या आयुष्याला वळण देणारे आहेत. लंच ब्रेक असतो आपल्याकडं, म्हणजे फॉरेनमध्ये या टाईम पाळल्या जातात. बाबासाहेब वाचत बसलेले आहेत, लंच ब्रेक झालेला आहे आणि आपला वेळ जाऊ नये म्हणून बाबासाहेबांनी ब्रेड काढला आणि ग्रंथालयात काढला, ग्रंथालयातच खाल्ला. हे सगळं त्या ठिकाणी यहुदी नावाचे एक ग्रंथपाल होते, त्यांनी बघितलं आणि ते चिडले. मिस्टर आंबेडकर, आपण काय करतायत? ग्रंथालयामध्ये, लायब्ररीमध्ये जेवणं निषिद्ध आहे, नियमाच्या विरोधात आहे, आता तुम्हाला शिक्षा होणार, दंड होणार. बाबासाहेब म्हणले, माझी एकच विनंती, माझ्याकडून चूक झाली, घडली, वेळ वाचवा म्हणून मी ही चूक केली किंवा नकळत झाली, माझ्या लक्षात आलं नाही, परंतु मला तुम्हाला यहुदी साहेब एवढंच म्हणायचंय, मला जी शिक्षा द्यायची तर द्या, पण माझं ग्रंथालय मात्र तुम्ही बंद करू नका. कळतं तुम्हाला? म्हणजे ग्रंथालयात येण्यापासून मला मज्जाव करू नका, बाकी जी शिक्षा देईल ती मला मंजूर आहे. एकदा असेच वाचत बसले, आणि कपाटाच्या बाजूला वाचत बसलेले ग्रंथपालांनी हाका मारल्या असतील, कुणी असेल तर निघा बाहेर. पण बाबासाहेब चाळीत रा परळच्या चाळीत राहिलेले, सगळ्या गोंगाटामध्ये अभ्यास केलेला आणि त्या गोंगाटामध्ये त्या पुस्तकाशी शब्दाशी इतके एकरूप व्हायचे बाबासाहेब की भा भोवताली काय चालू आहे, कोण बोलायले हे त्यांना काहीच कळत नव्हतं. तो ग्रंथपाल लॉक लावून गेला. सकाळी ग्रंथालय उघडले, झाडझूड करतोय तर बाबासाहेब एका पायरीवर पुस्तक वाचत बसलेले आहेत. ते म्हणले, अरे कधी आले तुम्ही? मी म्हणे कधी कधीपासून आहे? म्हणजे कधीपासून मला माहीत नाही. म्हणले कधीपासून आहे? म्हणजे रात्रभर बाबासाहेब त्या पुस्तकाचा अभ्यास करत होते. बघा विद्यार्थ्यांनो, बाबासाहेबांचा हा एक जरी गुण घेतला आपण, एक जरी गुण घेतला अभ्यास करण्याचा, तर निश्चित आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या इंग्लंडला बाबासाहेब जे काही मिळेल ते खायचे आणि उरलेल्या पैशात पुस्तकं घ्यायचे. अशा तीन पेट्या पुस्तकाच्या झाल्या. किती? तीन पेट्या. आणि व्हिक्टोरिया ऑफ इंडिया नावाची बोट, व्हिक्टोरिया ऑफ इंडिया नावाची बोट लंडनहून मुंबईला यायची. त्या मुंबईमध्ये ह्या बे बोटेमध्ये, जहाजामध्ये ह्या तीन पेट्या ठेवल्या. लंडनहून मुंबईला यायला चौसष्ट तास लागायचे बोटीनं. दुर्दैवानं ती बोटच बुडाली. बाबासाहेबांना बातमी कळाली. बाबासाहेब ढसा ढसा रडले, माझ्या अनमोल दुर्मिळ पुस्तकं समुद्रात बुडून गेले, मला हे जमा करायला किती वेळ लागतील. त्या त्यानंतर daily routine of doctor Ambedkar नावाचं एक पुस्तक आहे. त्या ते त्यांचे सचिव जे असायचे त्यांनी लिहिलेले देवी दयाल यांनी, त्याच्यामध्ये वर्णन आहे. ते म्हणतात, या लंडनहून मुंबईला जेव्हा बाबासाहेब यायचे त्यावेळेस चौसष्ट तासामध्ये ते आठ हजार पानं वाचायचे. कमीत कमी किती वाचन करायचे? चौसष्ट तासात आठ हजार पानं वाचायचे. एका पुस्तकात किती पानं असतात रे सरासरी? तीनशे धारा. चांगलं पुस्तक चारशे धारा. म्हणजे किमान किती पुस्तक वाचायचे?
पंधरा ते वीस पुस्तकं चौसष्ट तासात वाचायचे. वाचण्याचा वेग, ती लगन, ती एकाग्रता, काय स्टॅमिना असेल बाबासाहेबांचा, हे यावरून आपल्याला लक्षात येतं. एकदा काय झालं, पैसे कमी पडू लागले. बाबासाहेबांनी रमाईचे दागिने सावकाराकडे गहाण ठेवले. ठेवल्यानंतर वहिनींना राग आला, म्हणजे त्यांच्या भाऊजाईला राग आला आणि त्या अधिकारवाणीनं म्हणल्या का पुस्तकापायी ग्रंथापायी आपला संसार राख रोंगोळी करणार आहेत का आपण? त्यावेळेस बाबासाहेबांचं उत्तर आहे, बाबासाहेब म्हणतात मला माझ्या कुटुंब परिवाराबरोबर, बायको मुलांबरोबरच पुस्तक सुद्धा तेवढंच प्रिय आहे. म्हणजे कुटुंबा एवढं पुस्तकावर प्रेम करणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. या ठिकाणी जास्त न बोलता आपण बुकवर्ड झालं पाहिजे. जे जे बुकवर्ड होतील ते ते फॉरवर्ड होतील आणि जे बुकवर्डला विसरतील ते बॅकवर्ड होतील. म्हणून बाबासाहेबांचा हा गुण आपण अंगीकारावा. शेवटी किताबे कहती है बातें बीते जमाने की, किताबें करती है बातें बीते जमाने की, आज की कल की एक एक पल की, किताबें कुछ कहना चाहते तुम्हारे पास रहना चाहते. एवढंच बोलून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान.